नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढला, आदेश देखील जारी करण्यात आला. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, DA Hike latest news for everyone. कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढला. बघा, आदेश देखील जारी. पहा संपूर्ण अपडेट काय आहे. गेल्या महिन्यात देशात केंद्र सरकारने कॅबिनेट बैठकीचे आयोजन केले होते, ज्यामध्ये देशभरातील सर्व राज्यामधील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात या ठिकाणी वाढ करण्याचा निर्णय घेतला गेला. या निर्णयामुळे आता क्रमवार क्रमवार सर्व राज्यांमध्ये महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने झारखंड राज्य सरकारने नुकतीच महागाई भत्त्यात वाढ केली आहे. याआधी झारखंड राज्यातील महागाई भत्ता ही 50% होता, ज्यामध्ये आता 3% वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना आता पूर्वीपेक्षा 3% अधिक फायदा होणार आहे. बघा पुढे, झारखंड सरकारने कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नवीन वर्षाच्या या भेटवस्तूप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ केली आहे. हा जो भत्ता आहे तो भत्ता या 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीपर्यंत लागू असेल. मात्र गरज पडल्यास या दरम्यानही यामध्ये या ठिकाणी बदल केला जाऊ शकतो. बघा, DA Hike latest news for everyone. महागाई भत्त्यात वाढ करताना राज्य सरकारने आणखीन एक विशेष निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना डिसेंबर 2024 पर्यंतचा एरियर भत्ता देखील मिळणार आहे. हा एरियर भत्ता कर्मचाऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीला भक्कम करण्यासाठी महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. महागाई भत्त्यातील वाढीमुळे राज्यात मोठ्या आर्थिक बदलाची अपेक्षा आहे. या ठिकाणी झारखंड राज्यातील महागाई भत्त्यातील वाढ आणि त्या संदर्भातील महत्त्वाच्या चर्चांना या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत, ज्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रातील पेन्शनधारकांना देखील होणार आहे. बघा, महागाई भत्त्यात वाढ होण्याचे जे फायदे आहेत, राज्यातील महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे पुढील फायदे होणार आहेत. कर्मचाऱ्यांना आता 50%च्या जागी 53% महागाई भत्ता मिळेल. कर्मचाऱ्यांना आपला मासिक खर्च भागवण्यात अधिक सोय या ठिकाणी होईल. राज्यातील महागाई वाढीमुळे कर्मचाऱ्यांना या भत्त्यातील वाढ मोठा दिलासा देईल. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमता आणि सेवेमध्ये प्रोत्साहन मिळेल. बघा किती कर्मचाऱ्यांना होईल याचा फायदा. राज्यात महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर राज्य सरकारने ठरवले आहे की राज्यातील 3 लाखांपेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांना या वाढीच्या आधारावर मासिक वेतन दिले जाईल. 3 लाख कर्मचाऱ्यांसह राज्यातील सर्व पेन्शनधारकांनाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील सर्व पेन्शनधारकांनीही 53%च्या दराने मासिक लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. बघा येथे पहा महागाई भत्त्याच्या तक्त्या. राज्यातील महागाई भत्त्यातील वाढीबाबत पुष्टी केलेली माहिती मिळू इच्छिणारे आणि महागाई भत्त्याचा अंदाज पाहू इच्छिणारे व्यक्ती वित्त विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन या तक्त्याचा अभ्यास करू शकतात. बघा ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आपल्याला पुढीलप्रमाणे समजावून घेता येईल. आपल्या कोणत्याही डिजिटल डिव्हाइसवर सरकारी अधिकृत वेबसाईट उघडा. दुसरं आहे वेबसाईटच्या होमपेजवर नवीन अपडेट असलेल्या या महागाई भत्त्याच्या तक्त्याचा लिंक शोधा. त्यानंतर येथे आपल्याला सुधारित महागाई भत्त्याच्या तक्त्या हे स्पष्टपणे दिसतील. येथून आपण महागाई भत्त्याच्या सध्याच्या दराचा अंदाज सहजपणे या ठिकाणी घेऊ शकता. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ही आनंदाची अपडेट आहे. महागाई भत्ता कशा पद्धतीने वाढलेला आहे व वाढणार आहे, आदेश कशा पद्धतीने जारी करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.